तुम्ही एवढे मोठे, कृपा करून तुम्ही मला भेटायला प्रतापगडावरती याल का? हरभऱ्याच्या झाडावर चढवला याला. अफजल खान आला, शामियानात बसला, ते हिरे माणिक मोती बघितलं, विसरून गेला नेमकं आपण आलोय कशासाठी. मानसिक खच्चीकरण केलं महाराजांनी. त्या अफजल खानानं हातात धरायची म्हटली तर त्याच्या हातात नाही आली पाहिजे, एवढं बारीक प्लॅनिंग केले महाराजांनी. अफजल खान आलाय स्वराज्यावरती. अफजल खान साधा नाही, विजापूरच्या बडी बेगम साहेबांचा सरदार. महाराज कुठे? राजगडावरती. महाराजांच्या प्रिय पत्नी शेवटचा श्वास मोजत होत्या आणि महाराजांच्या प्रिय पत्नी संभाजीराजांच्या मातोश्री सईबाई साहेबांचं निधन झालं. आणि अफजल खानानं पत्र पाठवले महाराजांना, महाराज जिंदा या मुर्दा, बडी बेगम साहेबांनी तुम्हाला पेश करायला सांगितलंय. महाराज बायको मेल्यानंतर बायकोपाशी नाही थांबले. महाराजांनी एकदा आपल्या बायकोला शेवटचं बघितलं. राजे घोड्यावरती बसले आणि महाराज प्रतापगडावरती गेले. ताईनो, छत्रपती शिवाजी राजांनी स्वतःचा संसार नाही केला. छत्रपती शिवाजी राजांनी स्वतःचा संसार नाही केला. छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्याचा संसार केला. त्यावेळी तुमचा आणि माझा संसार फुललाय याचं कारण फक्त छत्रपती शिवाजी महाराज आहेत. महाराज प्रतापगडावरती गेले आणि प्रतापगडावरती गेल्यावरती महाराजांनी पत्र वाचलं. महाराजांनी अफजल खानाला पत्र पाठवलं. पत्रात काय लिहिलं? जिंदा या मुर्दा. महाराजांनी नाही सांगितलं या चौकात धावतो, नाही, महाराजांनी पत्रात लिहिलं अफजल खान साहेबा. महाराज काय म्हणतात? अफजल खान साहेबा, आम्हाला तुमची भीती वाटते, तुम्ही एवढे मोठे, कृपा करून तुम्ही मला भेटायला प्रतापगडावरती याल का? हरभऱ्याच्या झाडावर चढवला याला. ह्यो निघाला आणि महाराजांनी पहिला गनिमी कावा टाकला. महाराजांनी अफजल खानाचा हत्ती विष देऊन मारला. लढाईत एकाही शत्रूचा हत्ती मरावा याचा अर्थ त्या शत्रूची मोहीम निकामी हवी असं म्हटलं जातं. अफजल खानानं जेध्यांना एक पत्र पाठवलं, जेधे आमच्याकडे या, नाहीतर तुमच्या बायका पोरांसकट जागिरी विकावी लागेल. हे पत्र घेऊन जेधे महाराजांच्या भेटीला गेले. राज, अफजुल्याचं पत्र आले, म्हणतोय बायका पोरांसकट अखंड जागिरी विकत घेईन, मारून टाकेन. राजे म्हणाले जावा ना मग अफजल खानाकडे, सगळे चालले तुम्ही जावा. त्यावेळी जेधे म्हणाले, राजे जेधे आहोत जेधे, मावळातले जेधे. राजा आम्ही मेल्यानंतर हे पाणी सोडतो मी पहिल्यांदा माझ्या घरादारावरती, हे पाणी सोडतो मी माझ्या वतनावरती, माझ्या बायका पोरांवरती. राजे मी मेल्यानंतर ज्या हाडातनं जगदंब जगदंब आणि शिवाजी शिवाजी हे नाव ऐकू येईल राज, ती हाड या कान्होजी नाईक जेध्यांची असत्याल, एवढं लक्षात ठेवा. ह्याला म्हणायची निष्ठा जी पेरले महाराजांनी. आला अफजल खान, महाराजांनी प्रतापगडाचा एक दरवाजा बंद केला आणि एकच दरवाजा ठेवला. त्या दरवाजाचं नाव रणतोंडीचा घाट. रण रणतोंडी, तोंड कसलंही असू दे रडतच जाणार तिथनं. का एवढा गर्द गर्द कपाड्यांचा. आणि अफजल खान चाळीस हजार सैनिक घेऊन आला. महाराजांकडे फक्त वीस हजार सैनिक आहेत. चाळीस हजार सैनिक रणतोंडीच्या घाटातनं वरती वरती गेलं, त्यातलं वीस हजार सैनिक रडून रडून तिथंच मेलं आणि वीस हजार सैनिकच किल्ल्यावरती आलं. महाराजांनी भेटीसाठी शामियाना बांधला. महाराज किल्ल्यावरती बोलू शकत असते, या संध्याकाळी पार्टी करून निवांत बसू. नाही, महाराजांनी शामियाना बांधला. किती सुंदर बांधला तर शामियानाला महाराजांनी आतनं हिरे माणिक मोती लावले. का लावले? अफजल खान आला, शामियानात बसला, ते हिरे माणिक मोती बघितलं, विसरून गेला नेमकं आपण आलोय कशासाठी. मानसिक खच्चीकरण केलं महाराजांनी आणि राजे निघाले. बायको मरून फक्त महाराजांचे बारा दिवस झालेत. उगच म्हणत नाही आपण, रयतेचा राजा, जाणता राजा, हस्ते कदम महाराज अफजल खानाच्या भेटीला निघाले. महाराजांनी डोक्यावरती जिरे टोप घातलाय, अंगामध्ये महाराजांनी चिलखत घातलंय आणि हातात मराठी वाघांचं हत्यार वाघनख. महाराजांनी भेटीची वेळ ठरवली दुपारची बारा. बारा का? सूर्य डोक्यावरती असतो. डोक्यावरती का? कारण महाराज किल्ल्यावरती छावणी खाली, महाराजांनी वर्ण खाली बघायचं म्हणलं, छावणीत अफजल खान काय काय करतोय महाराजांना वरती स्पष्ट दिसतंय, पण अफजल खानानं खालनं वर बघायचं म्हणलं तर सूर्याची किरण त्याच्या डोळ्यात जाते, त्याला वरचं काही दिसत नाही. एवढं बारीक प्लॅनिंग केलंय महाराजांनी. महाराजांना पहिला सरदार बघितला जिवाजी महाला, न्हावी समाजाचा होता. राजा म्हणले, जीवा येतोस? येतो की राज. जीवा मी ऐकून आहे तू न्हावी समाजाचा आहेस. होय राज. मग जीवा तुझ्याकडे कात्री असेल की? जीवाला प्रश्न पडला, अफजल खान मारायला चालले, तलवार बिलवार ठेवली असेल की, कात्री कशाला पाहिजे? आणि हाय काढ काढ काढ, बाहेर काढ बाहेर काढ, बाहेर काढली. जीवा माझी दाढी बारीक कर, इतकी बारीक कर, इतकी बारीक कर, त्या अफजल खानानं हातात धरायची म्हटली तर त्याच्या हातात नाही आली पाहिजे, एवढं बारीक प्लॅनिंग केले महाराजांनी. जी राज. आणि महाराज म्हणते, जीवा तू एक काम करायचं, तू माझ्याकडे नाही बघायचं, तू शामियान्यात गेल्यावरती अफजल खान नाही बघायचा, तू बघायचा फक्त सय्यद बंडा, जो उत्कृष्ट दांडपट्टा चालवतो. त्याचा दांडपट्टा निघायच्या अगोदर जीवा तुझ्या दांडपट्ट्यानं सय्यद बंडाचा दांडपट्टा खाली पडला पाहिजे. जी राज जीवा खाली आला, सोबत राजे आणि दुसरा सरदार घेतलाय महाराजांनी जायला, त्याचं नाव संभाजी कावजी. ह्याचा शोध कुठं लावला माहिती महाराजांनी? म्हणजे महाराजांकडे कॅरेक्टर्स वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. महाराज एकदा जत्रेत जात होते, समोरून एक हत्तीच्या ताकदीचं पोरग येत होतं. महाराजांनी त्या पोराला बघितलं, यसाजी ते पोरग मला माझ्या स्वराज्यात हवाय. यसाजी गेले, त्या पोराला धरलं, राजांच्या समोर आणून उभा केलं. राजाने विचारलं, हत्तीच्या ताकदीचा होता, काय करतोस रे तू? काय नाही जी, खातो पितो आणि झोपतो. राजा म्हणले, एक काम करतोस का? काय करावं लागेल जी? काय नाही, खायचं प्यायचं झोपायचं आणि कोण आडवं आले की फक्त त्याला कापायचं, एवढंच काम करायचं.